Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
तुम्ही पुणेकरांना विचारलं की त्यांना सर्वाधिक कशाची भीती वाटते, तर सगळ्यांच्या तोंडून एकच गोष्ट येईल, ते म्हणजे Navale bridge. गेल्या अनेक वर्षांपासून पुण्यातला Navale bridge हा आता मृत्यूचा हॉटस्पॉट झालेला आहे. गेल्या अनेक वर्षांमध्ये इथे शेकडो मृत्यू झालेले आहेत. अनेक उपाययोजना झाल्या, अनेक चर्चा झाल्या, रोड सेफ्टीबाबत अनेक गोष्टी केल्या गेल्या, पण इथले मृत्यू काही थांबत नाही आहे. अर्थात या ठिकाणाला ब्लॅक स्पॉट म्हणून सुद्धा घोषित केलेलं आहे. तिथे काय उपाययोजना केल्या पाहिजे याच्याचे आराखडे तयार झालेले आहेत, काही गोष्टी केल्यात पण पण तिथे अजूनही मृत्यूचं तांडव आहे, ते काही थांबायला तयार नाही आहे. दोन दिवसापूर्वी असाच एक अपघात या नवले ब्रिजच्या इथे झाला आणि याच्यामध्ये जवळजवळ आठ जणांचा मृत्यू झाला आहे, तर तेरा जण हे मृत्युमुखी पडलेले आहेत. जर आपण व्हिडिओमध्ये सुद्धा बघूयात, इतका भयानक अपघात होता की ज्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर एका ट्रकच्या एका दोन्ही ट्रकला आग लागलेली आणि मध्ये इथे स्विफ्ट कारसुद्धा पूर्ण जळून खाक झालेली आहे. हा सगळा थरार तिथल्या लोकांनी पाहिलेला आहे. संध्याकाळी साधारण साडेपाचच्या सुमारास ही घटना घडली होती. कात्रज नवीन बोगदा जो पूल आहे तिथनं जेव्हा देहू रोडकडे किंवा पुण्याकडे जी वाहतूक येते त्यानंतर तीव्र उतार आहे. आपण ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघतोय की हा पूर्ण जो ट्रक आहे तो जळून गेलेला आहे. त्याच्यामध्ये एक कार आहे, कारमध्ये काही लोकं होती आणि त्याच्यासमोर आणखी एक ट्रक होता ज्याच्यामध्ये त्याला हा ट्रक धडकला होता. पुढे एक ट्रॉली होती, हा ट्रक होता, याच्या ट्रकची जी डिझेलची टाकी आहे ती सुद्धा फुटली होती. आणि असं म्हटलं जातं की मध्ये जी कार अडकली होती, स्विफ्ट डिझायर कार होती, टुरिस्ट गाडी होती, तिच्या सी एन जीचा सुद्धा स्फोट झाला आणि त्यामुळे ही आग भडकली. फायर ब्रिगेडचे जे टेंडर्स होते ते काही काळामध्ये आले आणि ही आग विझ विझवली त्यांनी आणि त्यानंतर त्या सगळ्यातले मृतदेहसुद्धा बाहेर पडले. घटना काय होती तर साडेपाचच्या सुमारास गुरुवारची घटना आहे. नवीन जो कात्रज बोगदा आहे तिथनं हे ट्रक चालला होता, त्याचा ब्रेक फेल झाला आणि जेव्हा नवले पुलाच्या सुमारास तो आला त्यावेळेस त्याने अनेक गाड्यांना धडक दिली, अनेक गाड्यांचं नुकसान झालं, काही टुरिस्ट वाहनं होती त्यांचंसुद्धा नुकसान झालं. यानंतर एका स्विफ्ट डिझायर कारला त्याने धडक दिली, त्याच्यामध्ये काही फॅमिलीज होती, लहान मुलं होती. ती धडक दिल्यानंतर त्या ट्रकची तर डिझेल टाकी फुटलीच, त्याला आग लागलीच, पण स्विफ्टची जी कार होती तिथला त्याचा सी एन जीचा जो टँक होता तो फुटला, तिला आग लागली आणि हा जो ट्रक आहे ते स्विफ्टला घेऊन पुढे पुढे जो ट्रक होता त्याला जाऊन धडकला. या दोन्ही ट्रकमध्ये ती स्विफ्ट कार अडकली आणि त्यामध्ये जळून त्या स्विफ्ट कारमधल्या पाच जणांचा मृत्यू झाला. जो ट्रक ड्रायव्हर होता त्याचाही मृत्यू झालेला आहे आणि त्याच्यासोबत त्याचा जो सहकारी होता, क्लीनर होता, त्याचासुद्धा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे अत्यंत आपण म्हणू की हृदयदाव हृदयद्रावक ही सगळी घटना होती. त्यानंतर अनेकांचे दौरे झाले, पुण्यातले जे नेते होते त्यांचे दौरे झाले आणि काय उपाययोजना केल्या पाहिजे या सगळ्या संबंधीची चर्चा झाली. तुम्ही या सगळ्या संदर्भातले अनेक व्हिडिओसुद्धा पाहिले असतील की नवले ब्रिजमध्ये काय ॲक्सिडेंट होतो, त्याच्यावरच्या उपाययोजना ऐकल्या असतील. पण आज आम्ही तुम्हाला असा एक व्हिडिओ दाखवणार आहोत की ज्याच्यामुळे तुम्हालाच स्पष्ट होऊ शकतो की नेमका हा डेड स्पॉट का आहे आणि इथे सर्वाधिक अपघात हे जे मोठमोठे ट्रक्स असतात, ट्रॉलीज असतात त्यांचेच का होतात, हे सगळं आपल्याला समजावून घ्यायचं आहे. सुरुवातीला आम्ही एक व्हिडिओ तयार केलेला आहे जो गुगल अर्थच्या माध्यमातून आम्ही व्हिडिओ तयार केलेला आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला या सगळ्याचा अंदाज येऊ शकेल. आता हा सगळा रस्ता जो सुरू होतो तो कात्रज, नवीन कात्रज बोगदा आहे, जो बोगद्याच्या बाहेर आल्यानंतरचा रस्ता आहे. तुम्ही जर स्क्रीनवर बघितलं तर हा सगळा तीव्र उतार आहे. जवळजवळ आठ किलोमीटरचा हा सलग तीव्र उतार आहे आणि याच्या आजूबाजूला कुठेही नागरी वस्ती आपल्याला फारशी दिसत नाहीत. काही छोटमोठ्या इंडस्ट्रीज असतात पण काही नागरी वस्ती दिसत नाही. असा एकदम हायवेचा रस्ता आहे असं वाटतं. पूर्ण आठ किलोमीटर हा संपूर्ण हायवे उताराचा आहे. म्हणजे ज्या लोकांनी पुण्यामध्ये प्रवास केला असेल किंवा सातारा pune प्रवास केला असेल, सातारा मुंबई प्रवास केला असेल, साताऱ्यातनं तुम्ही आला, कात्रज बोगदा पार केला, त्यानंतर तीव्र उतार लागतो. हा आठ किलोमीटरचा सलग उतार आहे जिथे गाडी तुमची कितीचाही स्पीड असेल त्यानंतर त्याच्या अधि अधिकच्याच स्पीडनं पळत असते. तुम्ही जर तिला रेस केली तर तिचा स्पीड आणखी वाढतो. हा तुम्ही या ह्याच्या व्हिडिओमध्ये पण बघताय की सलग हा सगळा इथे तीव्र उतार आहे, इथे काहीसा टर्न आहे, तो लेकसुद्धा आपल्याला तिथे पाहायला मिळतोय आणि आजूबाजूला काही ठिकाणी आपल्याला ही नागरी वस्ती दिसते, पण इथे कुठेही पुलावर चढायला आपल्याला जागा नाही आहे, त्यामुळे हा भाग तसा मोकळा आहे. जे मोठमोठे ट्रक ड्रायव्हर्स असतात किंवा जे नवखे असतात ह्या सगळ्या रस्त्यावरनं येणार आहे, ज्या मोठ्या लॉरीज असतात त्यांचा इथेच वेग हा अत्यंत वाढलेला असतो, त्या त्यांच्या त्याच्यामध्ये सामानसुद्धा असतं, त्याच्यामुळे अनेकदा या सगळ्या भागात ब्रेक लागत नाहीत. काही ट्रक चालक ह्या सगळ्या गोष्टी जे त्यांचे जे ट्रक असतात ते न्यूट्रल करतात, कारण पेट्रोल वाचवायचं असेल, डिझेल वाचवायचं असेल, या अनुषंगाने ते न्यूट्रल करतात आणि त्यामुळे ब्रेक लागण्याची शक्यता ही अगदी कमी होते. आता आपण मॅपमध्ये बघतो, आता लोकवस्ती सुरू होते आणि लोकवस्ती सुरू झाल्यानंतर आपण जो जो स्पॉट बघतो नवले ब्रिजचा, तिथे हे जे सगळे लोक आहेत ते लोकवस्ती ते सर्व्हिस रोडवरनं या नवले ब्रिजवर येतात, म्हणजे मुख्य ब्रिजवर येतात, कारण इथे कुठेही सर्व्हिस रस्ता नाही आहे, त्यांना हा मुख्य जो ब्रिज आहे तोच वापरावा लागतो. हा वापरण्यासाठी म्हणजे पुढे जेव्हा जायचं असतं पुण्याच्या दिशेला, तिथे कुठेही तुम्हाला खालनं जाता येत नाही, तुम्हाला नवरे नवले जो ब्रिज आहे किंवा जो एक हायवे आहे तोच वापरावा लागतो. आणि त्या काळामध्ये जे मागून येणारे जोरदार येणारे जे ट्रक्स असतात किंवा ट्रॉलीज असतात त्यांना स्पीड कंट्रोल होत नाही, कारण आपण मगाचा सगळा पट्टा बघितला ज्याच्यामध्ये कुठे लोकवस्ती नाही आहे, फारशी गर्दी नाही आहे, हायवेसारखा रस्ता आहे आणि पुढे अंदाज नसतो की काय होईल. पण जेव्हा शहरामध्ये एंट्री होते किंवा आपण बघतो इथनं एक रस्ता येतो, या सगळ्या भागामध्ये जो जी ट्रॅफिक आहे ती वाढायला सुरुवात होते आणि ती ट्रॅफिक वाढल्यानंतर अचानक ब्रेक दाबायचा प्रयत्न केला तर ब्रेक काही लागत नाहीत किंवा जो स्पीड आहे तो सुद्धा कंट्रोल होत नाही आणि मग अपघात होतो. पुन्हा एकदा व्हिडिओ बघूयात. कात्रज बोगद्यापासून आपण सुरू केला आहे, हा सगळा तीव्र उतार इथे सुरू झालेला आहे. मोठमोठ्या ट्रॉलीज ज्या असतात जेव्हा बोगद्यातनं बाहेर पडतात त्यावेळेस त्यांचा स्पीड आणखी वाढलेला असतो. इथे अनेक सूचनासुद्धा केलेल्या आहेत की न्यूट्रल करू नका किंवा तुम्ही वेगावर नियंत्रण ठेवा, पण हा तीव्र उतार इतका आहे की ज्या मोठमोठ्या ट्रॉलीज असतात त्याच्यावर नियंत्रण ठेवणं अवघड होतं. तुम्ही ब्रेक जरी दाबला तरी जे ट्रॉलीमधलं सामान असतं किंवा ट्रकमधलं सामान असतं ते पुढच्या दिशेने पुश होत असतं आणि तो आणखी जो वेग आहे तो या सगळ्या ट्रक्सचा वाढत असतो. हा सगळा तीव्र उतार आपण या सगळ्या मॅपमध्ये बघतोय आणि इथनं आपण जर बघितलं तर हे पुढे नवले ब्रिजपर्यंत सुद्धा जातं.
आणि पुढे त्या ठिकाणी जे ट्रॅफिक जेव्हा मुख्य पुलावर येतं त्यावेळेस अपघाताच्या गोष्टी घडत आहेत आणि नवले ब्रिजचा जो स्पॉट आहे तिथे हे सगळ्या अपघात होत आहेत. परवाचा अपघातसुद्धा असाच झाला. भरधाव जो ट्रक होता तो कात्रजच्या पुलातनं बाहेर आला आणि त्यानंतर जेव्हा नवले ब्रिजच्या इथे आला त्यावेळेस काही वाहनांना त्याने धडक दिली. आता असं म्हटलं जातं की ब्रेक फेल झालेले आहेत. इथे घडलेल्या अनेक अपघातांमध्ये प्रामुख्याने कारण दिलं झालंय दिलं गेलंय की हे जे मोठमोठे ट्रक्स आहेत त्यांचे ब्रेक फेल झाले आणि इथे अपघात बहुतांश वेळेला हे मोठमोठ्या ट्रकचेच होतात, ट्रॉलीचेच होतात, ट्रेलरचेच होतात आणि हे सुद्धा ब्रेक फेलमुळे होतात असं सांगितलं जात आहे. हा व्हिडिओ आपण सगळा बघितला आहे, हा ॲक्सिडेंटसुद्धा आपण समजावून घेतलेला आहे. आता नेमकं या भागामध्ये काय घडतं आपल्याला समजावून घ्यायचं आहे. आपण आता तो व्हिडिओ बघितला आहे ज्याच्यामध्ये आपण बघितलं की कसा उतार आहे, पण नेमकं घडतं काय मग ते ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण समजावून घेऊयात आणि त्यामुळे आपल्याला एक एक अंदाज येईल की तिथे नेमकं काय घडतं. जसं मी म्हटलं की नवीन कात्रज बोगदा ते नवले पूल हा आठ किलोमीटरचं अंतर आहे. म्हणजे तुम्ही कात्रज बोगद्यातनं बाहेर आलात ते नवले पूल जिथे ट्रॅफिक सुरू होते हा आठ किलोमीटरचा स्ट्रेच आहे आणि हा संपूर्ण आठ किलोमीटरचं जे अंतर आहे ते उतार आहे. पुढच्या स्लाईडमध्ये आपल्याला त्या सगळ्याबद्दलचा अंदाज येईल. कात्रज बो बोगद्यानंतर सलग आठ किलोमीटर उतार आहे, म्हणजे तिथे कुठेही तुम्हाला चढ लागत नाही किंवा गाडीचा स्पीड आहे तो कंट्रोल करायला वेळ मिळत नाही, कारण सलग उतार असल्यामुळे आणि आठ किलोमीटरचा उतार असल्यामुळे जो चालक आहे किंवा नवीन चालक आहे त्याला अंदाज नसतो की पुढे शहर सुरू होतं आहे किंवा पुढे जाऊन सर्व्हिस रोडनी सुद्धा काही लोकं वरती येऊ शकतील किंवा तिथे ट्रॅफिक जाम होऊ शकेल, याचा अंदाज नसतो. त्यामुळे स्पीड इथे कुठेही कंट्रोल केला जात नाही. अर्थात तिथे रॅम्बलर्स असतील, इतर गोष्टी आहेत, कॅमेरे आहेत, हे लावलेले आहेत, पण त्यांचा आत्ता तरी या सगळ्या अपघातानंतर फारसा उप उपयोग होतोय असं काही वाटत नाही आहे. आता आपण जर बघितलं तर पुढच्या मुद्द्यामध्ये बघितलं की या भागात आजूबाजूला लोकवस्ती नाही, त्यामुळे चालक निश्चिंत राहतो. आपण मगाशी त्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलं, जो स्ट्रेच आहे त्या स्ट्रेचमध्ये कुठेही लोकवस्ती दिसत नाही आणि असं वाटतं की हायवेचाच रस्ता आहे, त्यामुळे कुणी हायवेवर येईल किंवा मध्ये येईल असा अंदाज चालकांना फारसा येत नाही आणि त्यामुळे स्पीड आहे तो सुद्धा अधिकचा असतो आणि त्यामुळे आपण बघतोय की कुठेही लोकवस्ती नसल्यामुळे तिथे सुद्धा त्या त्याचा अंदाज येत नाहीत. पुढे काही ट्रक चालक गाड्या गाड्या न्यूट्रल करतात, त्यामुळे ब्रेक लागत नाहीत. तिथे अनेक ठिकाणी लिहिलेलं आहे की न्यूट्रल करू नका, तीव्र उतार आहे. जेव्हा आपण गाडी न्यूट्रल करतो किंवा असे मोठमोठाले ट्रक जेव्हा न्यूट्रल केले जातात तेव्हा त्यांचे ब्रेक लागत नाहीत, त्यामुळे तिथे सूचना दिलेल्या आहेत न्यूट्रल न करण्याच्या. पण अनेक जे तिथले वाहन चालक आहेत ते आठ किलोमीटरच्या स्ट्रेचमध्ये आपलं फ्युअल वाचू शकतं, आपलं जे इंधन आहे ते वाचू शकतं, या अनुषंगाने न्यूट्रल केली जाते गाडी. आणि न्यूट्रल केल्यानंतर जेव्हा हा सगळा तीव्र उतार संपतो तेव्हा जेव्हा ट्रॅफिक सुरू होते त्यावेळी मात्र त्यांचे ब्रेक लागत नाहीत आणि त्यामुळे अपघात होताना आपल्याला इथे पाहायला मिळाले आहेत. पुढचं आपण जर बघितलं तर आपण मगाशी म्हटलं की उतारावर गाडीचा वेग वाढत राहतो, म्हणजे आठ किलोमीटरचा उतार असल्यामुळे तुमची गाडी तुम्ही ज्या स्पीडनी चालवताय त्याच्यापेक्षा काहीसा स्पीड हा वाढत राहतो. उदाहरणार्थ आपण जर चाळीसच्या स्पीडनी गाडी चालवतोय तर ह्या उतारावर गाडी आणखी वीस पंचवीसचा स्पीड अधिक घेते. म्हणजे तुम्ही जरी एक्सिलेटर कमी दाबला असला तरीसुद्धा जे उतार आहे त्या उतारामुळे हा स्पीड वाढत राहतो, काहीसा अधिक होतो आणि त्यामुळे सुद्धा तुमच्या वाहनावर कंट्रोल राहणं हे अवघड जातं. पुढेचा मुद्दा जो आहे त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर भूमकर पुलाजवळ सर्व्हिस रस्ते हायवेला येऊन मिळतात आणि त्यामुळे ट्रॅफिक वाढतं. आपण तो पूल बघितलेला आहे, आठ किलोमीटर तर काही घडत नाही. आठ किलोमीटर नंतर शहरी शहर जेव्हा सुरू होतं त्यानंतर जे सगळे सर्व्हिस रस्ते आहेत त्याला पुढे पुढे जर शहरात प्रवेश करायचा आहे, पुण्यात प्रवेश करायचा आहे किंवा त्यांना जर देहू रोडकडे जायचं आहे किंवा का पुढे आपल्याला कोथरूडकडे जायचं आहे तर तिथे कुठेही सर्व्हिस रस्ता नाही आहे, त्यांना या नवले ब्रिजवर यावं लागतं. म्हणजेच जो हायवे आहे, बँगलोर मुंबई हायवे आहे, त्या हायवेवर यावं लागतं. आणि जे ट्रक चालक असतात त्यांना अंदाज नसतो की पुढे शहर सुरू होतं आहे किंवा जी शहरातली ट्रॅफिक आहे किंवा या नरे भाग आहे, इथला जो आजूबाजूचा भाग आहे, वडगावचा भाग आहे, तिथले लोक हे त्या पुलावर येतात. तर याच्यामध्ये टू व्हीलर असतात, ऑटो असतात, कार असतात, सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळे ट्रॅफिक ही मोठ्या प्रमाणात यामध्ये वाढते आणि त्यामुळे भूमकर पुलाजवळ सर्व्हिस रस्ते सगळे हायवेला येऊन मिळतात आणि त्यामुळे तिथे ट्रॅफिक वाढतं आणि अशा वेळी ब्रेक लावला तरीसुद्धा धडक होण्याची शक्यता अधिक असते आणि त्यामुळे ब्रेक लागत नाही. पुढचा मुद्दा बघितला तर यामध्ये अचानक ब्रेक लावला तरी तो लागण्याची शक्यता अगदी कमी असते, कारण स्पीड हा अधिक असतो आणि जेव्हा ट्रॅफिक अचानक या सगळ्या रस्त्यावर येते त्यावेळेस यामध्ये ब्रेक लागणं अवघड असतं. त्यामुळे हे सगळे मुद्दे आपण बघितले की या नवले पुलाच्या अपघातामध्ये आपण म्हणू शकतो की महत्त्वाचे ठरत आहेत. आता काही संशोधनसुद्धा केलेले, काही विद्यार्थ्यांनी या सगळ्या पुलाच्या बाबतीत पी एच डी केलेली आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की या भागामध्ये म्हणजे पर्टिक्युलर त्या नवले ब्रिजचा जिथे अपघाताचा ब्लॅक स्पॉट आहे तिथे काहीशी गुरुत्वाकर्षण शक्ती अधिक आहे आणि त्याच्यामुळे हे अपघात होत आहे का? अर्थात हा संशोधनाचा भाग आहे, त्या एका विद्यार्थ्याचं हे संशोधन आहे, कुठल्याही ठाम मुद्द्यापर्यंत आपण त्या संशोधनाचा निष्कर्ष काही आलेला नाही आहे. त्यामुळे हा सगळा आपण मुद्दे बघितले की ज्याच्या अर्थाने तो जो Navale bridge आहे तिथे अपघाताचं प्रमाण वाढतंय. आता लोकसत्ता वृत्तपत्राने एक आज बातमी दिलेली आहे आणि त्यांच्या म्हणण्यानुसार गेल्या पाच वर्षांमध्ये दोनशे सत्तावन्न अपघात या भागामध्ये झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये एकशे पंधरा लोकांचा मृत्यू झालेला आहे. म्हणजे केवळ पाच वर्षामध्ये एकशे पंधरा लोक हे केवळ या नवले ब्रिजवर त्यांचा अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे. एकशे पंधरा हे मृत्युमुखी पडलेले आहेत. जखमींची गिनती आपण न केलेलीच बरी. त्यामुळे लक्षात येऊ शकतं की किती हा भयानक ब्लॅक स्पॉट आहे आणि हा सर्वात महत्त्वाचा रस्ता आहे. कारण आपण जर बघितलं तर जेव्हा तुम्ही बँगलोरवरनं येता, कोल्हापूरवरनं येता, साताऱ्यावरनं येता किंवा पश्चिम महाराष्ट्रामधनं तुम्हाला जर मुंबईमध्ये यायचं असेल, पुण्यामध्ये यायचं असेल किंवा तुम्हाला दुसऱ्या सोलापूरकडे जायचं असेल, कुठेही जायचं असेल तर तुम्हाला हा हायवेच पकडावा लागतो, तुम्हाला नवले ब्रिजवरनंच यावं लागतं. आणि जेव्हा तुम्ही या सगळ्या भागामधनं येता त्यावेळेस हे जे अपघात आहेत ते वारंवार घडत आहेत, ज्याच्यामध्ये लोकांचा प्राणांतिक ज अंत होतो आहे. हा जो स्ट्रेच बघितला तर याच्यामध्ये बहुतांश हे जे ट्रॉलीज असतात किंवा मोठमोठे ट्रक्स असतात ते ह्या हायवेवरनं जात असतात, कारण हा शहराच्या बाहेरनं असलेला रस्ता आहे आणि याच मार्गाने पुढे मुंबईच्या दिशेने असेल किंवा पुढे मग नाशिकच्या दिशेने जायचं असेल, देहू रोडच्या दिशेने जायचं असेल किंवा इतर भागामध्ये जायचं असेल तर याच रस्त्याचा वापर करावा लागतो. त्यामुळे मोठी ट्रॅफिकसुद्धा या रस्त्यावर असते. हायवे असल्यामुळे वेगवेगळ्या भागांमधले बँगलोरपासून ते मुंबईपर्यंत जाणाऱ्या सगळ्या गाड्या या रस्त्यावर येत असतात. त्यामुळे ट्रॅफिक असते, हेवी व्हेकल्सची इथे मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि त्यामुळेच अपघातांचं प्रमाणसुद्धा आपल्याला या भागामध्ये असल्याचं पाहायला मिळतंय. आता अर्थातच या भागामध्ये रम्बलर्स आहेत ते टाकलेले आहेत, न्यूट्रल करू नये गाडी म्हणून तिथे सांगितलेलं आहे. स्पीड लिमिटचे बोर्डसुद्धा लावलेले आहेत, कारण कात्रज बोगद्यातनं आल्यानंतर पटकन स्पीड वाढतो, त्यामुळे तिथे लिहिलेलं आहे की स्पीड तुम्ही कमी करा, न्यूट्रलवर गाडी करू नका. काही भागामध्ये कॅमेरेसुद्धा लावले आहेत, जे-, जेणेकरून तुमचा स्पीड वाढला तर चलान काटलं जातं, कापलं जातं, त्याच्यावरनं फाईन बसला जातो. पण तरीसुद्धा अपघात मात्र काही थांबत नाही. त्यामुळे या पलीकडे काही उपाययोजना करायची गरज आहे. काही म्हणत म्हण काही लोकांचं म्हणणं आहे की एलिव्हेटेड पूल इथे असणं अपेक्षित आहे. जी गर्दी आपण जसं मगाशपासून म्हणतोय की सर्व्हिस रोडवरची गर्दी ही मुख्य पुलावर येते, त्याच्यासाठी काही ऑप्शन्स करणं अपेक्षित आहे, काही सर्व्हिस रोड आणखी बा बांधणं अपेक्षित आहे. अशा अनेक उपाययोजना आहेत ज्या लाँग टर्ममधल्या आहेत, शॉर्ट टर्ममधल्या आहेत, पण तरीसुद्धा हा जो स्पॉट आहे तो मृत्यूचा सापळा ठरतो. आणि आता लोकांची मागणी आहे, पुणेकरांची मागणी आहे की इथे आता लवकरात लवकर तातडीनं काही गोष्टी करायची आवश्यकता आहे, जेणेकरून आणखी अपघात होऊ नये आणि लोकांचा या सगळ्यामध्ये बळी जाऊ नये. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आमचा प्रयत्न होता की जेव्हा कात्रज पुलाच्या कात्रज बोगद्यानंतर बाहेर येतं त्यानंतर नेमकं काय घडतं आणि जिथे अड-, अपघात होतात त्या स्पॉटपर्यंत नेमकी रस्ता कसा आहे, तिथलं, तिथलं आपण बघ जिओग्राफिकली ते कसा दिसतो हे बघायचा प्रयत्न केला आणि अपघाताची कारणं समजावून घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि मुंबई तकला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल ते सुद्धा करा. धन्यवाद.